सदा लढणार ताई गरिबांच्या हक्कासाठी, भगवान बाबांचा आशीर्वाद आहे. आले रे आले रे आले रे आली Maharashtra ची वाघीण. आले रे आले रे आली Maharashtra ची वाघीण. प्रीतमाताईची अनमोल साथ हाय. प्रीत साहेब नेहमी पुढं पुढंच जाय. पंकजा ताईचं गाणं किशोर गातोय आनंदानं. आले रे आले रे आले रे आली Maharashtra ची वाघीण. आले रे आले रे आले रे आली Maharashtra ची आली Maharashtra ची वाघीण. मुंडे साहेबांची लेक आमच्या जीवाचा जीव की प्राण. मुंडे साहेबांची.
वातावरणाचं आत्ता विचारू नका. आपली मतदान तेरा मेला आहे, त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका. जरा थांबा, आपल्याला लक्षात येईल की वातावरण किती चांगलं, अभूतपूर्व आणि एकतर्फी
महा महायुतीतलेच काही जण आता विरोधी पक्षात जाऊन उमेदवारी मागतायत, कसं पाहताय त्याकडे?
आहे. एक लक्षात घ्या, महायुतीतले कोण गेलं आणि ते कशामुळे गेले ह्याची कारणं शोधली पाहिजे. ज्यांची अतिमहत्वाकांक्षा आणि मागच्या वेळेस आघाडी म्हणून आम्हीच ज्यांचं काम केलं त्यांची काय ऐपत आहे आणि त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा केज नगरपंचायतीमध्ये निवडून आणता आलं नाही, त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये पण निवडून आणता आलं नाही. आता नेमकं कोण उमेदवार येतं, उमेदवार आल्यावर त्याच्यानंतर बोलणं आवश्यक आहे. पण विषय असा आहे की जे जाणार होते त्यांनी अगोदरच तयारी केली जायची आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न केला थांबवायला, पण ते थांबले नाहीत. ठीक आहे, ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, पण आमचा प्रारब्ध होता तो आज संपला. आम्ही सर्व कुटुंब इथं एकत्र आहोत. आता कुणाचा प्रारब्ध चालू करायचा ते आम्ही तिघं ठरवू.
नक्की नक्की.
Thank you.
Parli विधानसभा मतदारसंघ इथून सुरू होतो. विशेष म्हणजे स्वागतासाठी स्वतः आपले बंधू आणि पालकमंत्री धनंजय मुंडे.
आज खरं तर अ, <clears throat> मी गोपीनाथ गडावर दर्शनाला उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्यांदा आले. बीडपर्यंत भरपूर लोकांनी अडवून खूप स्वागत केल्यामुळे बीडच्या नंतरचा रस्ता मी गुपित ठेवला आणि मागच्या रस्त्याने आले.
ताई, कॅमेरा लुक ताई. हा.
आणि मी माझे भाऊ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना सांगितलं होतं की मी तुमच्या घरी येणार आहे, आमच्या काकूंचे आशीर्वाद घेण्यासाठी, अण्णांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी की तुम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख आहात आणि तुम्ही अ, पालकमंत्री आहात, तुम्ही आमच्या कामाला मदत करा.
हा. हा.
कारण सगळ्यांना जर मी मागितलं आणि आपल्याच घरात गृहीत धरलं तर बरं दिसणार नाही, आणि म्हणून मी जाणार होते. पण त्यांनी मला सांगितलं मी गोपीनाथ गडावरच येणार आहे. तर गोपीनाथ गडावर भाऊ आलाय, पालकमंत्र्याला भेटायला मी त्यांच्या घरात जाणार आहे.
क्या क्या आपण पालक
आणि खासदार आणि पालकमंत्री माझ्या स्वागताला, किती हेवी उमेदवार आहे मी असं वाटायला लागलं.
अगदी खरं खरं आपण पालकमंत्री महोदयांना विचार साहेब, हे खरं तर दुर्मिळ योग आहे.
माझ्यासाठी दुर्मिळ म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी हा अतिशय भावनिक दिवस की ताईंना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत खरं तर मी जिल्ह्याच्या बॉर्डरवरतीच करायला सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं की तू पालकमंत्री आहेस, त्यामुळं तू घरी थांब, मी घरी येणार भेटायला, पण शेवटी घरातला मी आज मोठा, त्यामुळे आजपर्यंत मा नुसता वयाने मोठा आणि घरातला मोठा म्हणून नाही, तर मनाचं मोठेपण पण दाखवावं लागतं. म्हणून आजच्या या भावनिक दिवशी आणि भावनिक स्वागतामध्ये कसलाही प्रोटोकॉल आणि पालकमंत्री पदाचा विषय नाही. माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे, तिचं स्वागत करायला मोठा भाऊ म्हणून मी असणं आणि अभूतपूर्व स्वागत या परळीला व्हावं, कारण इथला लोकप्रतिनिधी सुद्धा मी आहे तिचा भाऊ, त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी, तिचं स्वागत करावं आणि नंतर घरी बोलवावं, हे माझ्यासाठी जास्त भावनिक.
पण हे वातावरण बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला की पुढचा?